नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये उद्यान अधीक्षक पदभरती आणि इतर महत्त्वाच्या पदांची भरती जाहिरात पाहणार आहोत. उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशन, उल्हासनगर महानगरपालिका. ॲड्रेस, पत्ता: मुख्य प्रशासकीय इमारत, चोपडा court road, Ulhasnagar, four two one double zero three. दूरध्वनी क्रमांक, विस्तार क्रमांक, फॅक्स क्रमांक आणि संकेतस्थळ, वेबसाईट दिली आहे. दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. कंत्राटी पदभरती जाहिरात. मित्रांनो, ही दिलेली जाहिरात कंत्राटी पदभरती जाहिरात आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसिस रिक्रुटमेंट. सामान्य प्रशासन विभाग, उल्हासनगर महानगरपालिका, उल्हासनगर. थेट मुलाखतीद्वारे, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे भरती करण्यात येत आहे. थेट मुलाखतीद्वारे, वॉक इन इंटरव्ह्यू, कंत्राटी पद्धतीने. पदाचे नाव दिले आहे उद्यान अधीक्षक पद भरण्याबाबत. इन्फॉर्मेशन, सूचना. उद्यान विभाग, उल्हासनगर महानगरपालिका अखत्यारीत उद्यान अधीक्षक या पदावर काम करण्याकरिता कंत्राटी पद्धतीने मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची बी एस सी शैक्षणिक पात्रता दिली आहे. उद्यान अधीक्षक या पदाकरिता मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची B S C degree horticultures, agriculture किंवा फॉरेस्ट्री पदवी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पतीशास्त्रातील पदवी, म्हणजेच बॉटनी विषयातील ग्रॅज्युएट धारण करणारे, वनस्पतीशास्त्रातील पदवी धारण करणारे अर्हता प्राप्त, सॉरी, अर्हताधारक उमेदवारामधून मुलाखतीद्वारे, इंटरव्ह्यूमधून, वॉक इन इंटरव्ह्यू भरणे आहेत. मुलाखतीद्वारे या ठिकाणी उद्यान अधीक्षक या पदाची भरती करण्यात येत आहे दिलेल्या शैक्षणिक पात्रतेनुसार. सदर पदासाठी लागणारी अर्हता, अटी व शर्ती तसेच अर्जाचा नमुना या कार्यालयीन अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच वेबसाईटवर H double T P colon double slash W W W dot U M C dot G O V dot in slash उपलब्ध आहे. उमेदवारांनी सदर अर्ज डाउनलोड करून संपूर्ण भरलेला अर्ज, आवश्यक सर्व प्रमाणपत्र मूळ व छायांकित प्रतीसह स्थायी समिती सभागृह, पहिला मजला, उल्हासनगर महानगरपालिका, उल्हासनगर येथे दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता उपस्थित राहावे. तर या ठिकाणी मुलाखतीचा दिनांक दिला आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि वेळ दिला आहे दुपारी बारा वाजता उमेदवारांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे. जावक क्रमांक, दिनांक आहे चार अकरा दोन हजार पंचवीस. अजय साबळे, सहाय्यक आयुक्त, सा प्र वि, उल्हासनगर महानगरपालिका. जाहिरात क्रमांक दोन, ग्रामीण समाजसेवी संस्था, हॉस्पिटलचे नाव दिले आहे सुप्रसाद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. ॲड्रेस कोल्पेवाडी, तालुका कोपरगाव, district Ahmednagar, four two three six zero two. We are hiring, walk in interview. तर मित्रांनो, या दिलेल्या हॉस्पिटलमध्ये प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे. तर पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. डेसिग्नेशन पदाचे नाव, क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक अर्हता, वेकन्सी एकूण रिक्त जागा. डेसिग्नेशन पदाचे नाव M O, qualification M B B S, Bachelor of Medicine and Bachelor of Surgery. Vacancy एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव R M O, qualification B A M S, एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद R M O, qualification B H M S, एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे physician, qualification M D medicine, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे cardiologist, qualification D M oblique M D cardio, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे gynaecologist, qualification O B S and gynaec, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे pediatricians, qualification M B B S oblique D C H, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे anaesthetist, qualification D A oblique M D anaesthesia, एक जागा भरण्यात येत आहे. त्यां त्यानंतरचे पद आहे radiologist, qualification M D oblique D M R E radiology, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे X-ray technician, qualification D oblique X-ray, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे cath lab assistant, qualification D oblique B S C in cath lab technology, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे pharmacist, qualification D oblique B Pharm, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे receptionist, qualification twelfth oblique graduate, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे nursing staff, qualification A N M चालेल किंवा जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग, एकूण दहा जागा भरण्यात येत आहे नर्सिंग स्टाफ या पदाच्या. त्यानंतरचे पद आहे शेवटचे pathologist, qualification M D pathologist, एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: With well and good experience and with valid register degree, we welcomes you. तर उमेदवारांकडे वेल अँड गुड एक्सपिरियन्स, अनुभव असायला पाहिजे आणि त्याचबरोबर व्हॅलिड रजिस्टर डिग्री अशा उमेदवारांचे या ठिकाणी स्वागत असणार आहे. व्हेन्यू मुलाखतीचे ठिकाण सुप्रसाद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोल्पेवाडी, माधी रोड, कोल्पेवाडी, तालुका कोपरगाव, district Ahilyanagar, four two three six zero two. Contact भ्रमणध्वनी क्रमांक double eight five seven double nine eight two double nine, C E O आणि हा ईमेल ॲड्रेस दिला आहे.